आपलं कुटुंब आपल्याला सुखी करायचं आहे, याच्यासाठी एका भगवंताची आपल्याला प्राप्ती करायची आहे. बाबा हनुमानजीचा मंत्र जपायचा आहे. परंतु तो मंत्र जरी साध्य झाला नाही तर माणूस पागल होऊ शकते, मरणागती जाऊ शकते. बाबाने स्पष्ट सांगितलं. बाबाचे बंधू सगळे घाबरले आणि सगळ्यांना उद्देशून म्हणाले की हा मंत्राचा जप आम्हाला करणं जमणार नाही. वेळ महान त्यागी बाबा जुमदेवजी वरती आली. बाबाने सांगितलं की या मंत्राचा जप मी करायला तयार आहे, परंतु भक्ती करत असताना जरा मला कमी जास्त जरी झालं तर माझ्या पत्नीचा आणि माझ्या मुलाचा सांभाळ करा. एवढंच बोलून महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्या भक्तीला सुरुवात केली. माझे मायबाप, भक्तीला सुरुवात करत असताना बाबाचं लक्ष होतं एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. मी मरीन किंवा जगीन, पण परमेश्वरा तुला प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
या विश्वासावर बाबाने परमेश्वराचे कार्य केले हो. आणि कार्य करत असताना बाबाची खूप परीक्षा घेतली भगवान बाबा हनुमानजी. पण बाबाचं लक्ष एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. बाबाचं लक्ष एकच होत, एक तर मी मरीन नाहीतर भगवंताला प्राप्त करीन. या विश्वासावर बाबाने भगवत प्राप्ती केली आणि आपलं कुटुंब सुखी केलं माझे मायबाप हो. आणि त्याच्यानंतर समोर काय झालं ऐका. हो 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 हो. दयाचा सागर विश्वविधाता, तव चरणासी ठेवूनी माथा. दयाचा सागर विश्वविधाता आणि तव चरणासी ठेवूनी माथा. दयाचा सागर विश्वविधाता, तव चरणासी ठेवूनी माथा. कलियुगात महान झाला, कीर्ती केली ही मोलाची. हो, कलियुगात महान झाला, कीर्ती केली ही मोलाची. आणि मानव धर्म स्थापुनी बाबाने गीता लिहिली ही मानव धर्माची. दयाचा सागर विश्वविधाता, तव चरणासी ठेवूनी माथा. भावभक्तीने पूजतो मी तुला, भावभक्तीने पूजतो मी तुला, देसी सर्वाला बुद्धिदान हो. सदा भावनेने तन मन धनाने करतो तुझे मी गुणगान हो, करतो तुझे मी गुणगान हो. आणि त्याच्यानंतर बाबाने त्याच्यानंतर बाबाने आपलं कुटुंब सुखी केल्यानंतर बाबाने या जगाच्या पाठीवरती पाहिलं तर बाबाला सर्व लोक दुखी दिसले. बाबाला सर्व लोक दुखी दिसले. अशा वेळेस परमेश्वराला विनंती केली, हे भगवान बाबा हनुमानजी, जसं माझ्यावरती दुःख होतं तसं दुःख या जगाच्या पाठीवरती, या लोकावरती आहे बाबा. माझं दुःख दूर केलं हे काही नवल नाही, पण या जगाच्या पाठीवरती जे काही संकट आहे, दुःख आहे, ते दूर कर. त्यावेळेस परमेश्वर काय म्हणे, सेवक, मैं भगवान हूं, तू मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, लेकिन मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता, क्योंकि मानव
बेईमान है.
ये बेईमान है. बाबाला वाटलं परमेश्वराने मला बेईमान म्हटलं असं बाबाला वाटलं, पण भगवंताने बाबाला बेईमान नाही म्हटलं. तरी पण माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने परमेश्वराला वचन दिलं, हे भगवान बाबा हनुमानजी, जोपर्यंत माझा जीव आहे, जोपर्यंत माझा श्वास चालू आहे, तोपर्यंत या मानव धर्माची मी सेवा करील, या मानव जातीची मी सेवा करील, या मानव या जनतेची मी सेवा करील. परमेश्वरा, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत या मानव जातीची मी सेवा करीन, बेईमान कधीच होणार नाही, असं तुम्हाला मी सत्य वचन देतो. असं परमेश्वराले बाबाने सत्य वचन दिलं आणि त्या वचनावर बाबाने या मानव धर्माची शिकवण आज आमच्यापर्यंत पोहोचवली. प्रथम बाबाचा सेवक बनले गंगारामजी रंभाड. आणि पहा समोर काय झालं.
ला, ला, ला. ओ, ओ, हो, हो, हो. त्रिभुवनामध्ये तुझी छत्रछाया, सुंदर घडविली ही तनकाया. हर मजहब के ग्रंथों में लिखी है सच वाणी, और सबका मालिक एक तू है, ज्ञानियों का ज्ञानी। तेरी ही शक्ति से गिरता है बादल से पानी, अरे देने वाला तू ही दयावान। त्या परमेश्वराची ओळख माझ्या बाबाने करून दिली. ज्या परमेश्वराच्या इशाऱ्याशिवाय हा झाडाचा पत्ता सुद्धा हलू शकत नाही, अशा परमेश्वराची ओळख माझ्या बाबाने तुम्हा आम्हाला करून दिली. म्हणून म्हणतो आहे. त्रिभुवनामध्ये तुझी छत्रछाया, कशी घडविली ही तनकाया.
त्रिभुवनामध्ये तुझी छत्रछाया, कशी घडविली ही तनकाया.
त्रिभुवनामध्ये तुझी छत्रछाया आणि कशी घडविली हे तनकाया. हर किस्म के फूल खिलते हैं, विश्व चमन बनाया, और जितने सृष्टि पर जीव प्राणी उसमें तू ही समाया. जब जब धरती पर अत्याचार हुआ, दुष्टों का बेड़ा पार किया और लेकर के अवतार अपने सेवकों की लाज बचाया. माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हे भगवत प्राप्ती जरी केली नसती, तर आज आमच्या जीवनाचं काय झालं असतं? काय झालं असतं आमच्या जीवनाचं? पण त्याला काहीतरी या जगाच्या पाठीवरती काहीतरी घडवायचं होतं त्या भगवंताला. त्याला वाटलं की ही माझी सुंदर सृष्टी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून या जगाच्या पाठीवरती एक एक या ठिकाणी अवतार घेत आहे. जसा अवतार माझ्या बाबाचा झाला आणि त्याने अवतार घेऊन मानव धर्माची प्राप्ती करून या दानवाला जागवण्याचा प्रयत्न केला आणि बाबाचा प्रथम सेवक गंगारामजी रंभाड झाला. आणि पहा समोर काय झालं. त्रिभुवनामध्ये तुझी छत्रछाया, कशी घडविली ही तनकाया. आत्मस्वरूप शुद्ध विचार, आत्मस्वरूप शुद्ध विचार, जगी आहेस महान हो. सदा भावनेने तन मन धनाने करतो तुझे मी गुणगान हो, करतो तुझे मी गुणगान हो. आणि बाबाचा सेवक प्रथम गंगारामजी रंभाड झाले आणि बाबाचा दौरा पचमेडी पर्वतावरती गेला. त्यावेळेस बाबाला एक दृश्य दिसलं. एक बाई आणि तिचे तीन मुलं रडताना बाबाला दिसले.
बरोबर.
अशा वेळेस बाबा गंगारामजी रंभाडला म्हणतात, गंगारामजी रंभाड, अहो ती बाई रडत आहे, तिचे मुलं बाळ रडत आहे. होय ना बाबा, जाऊन पहा, विचारा त्या बाईला कोणतं दुःख आहे. ठीक आहे बाबा. गंगारामजी रंभाडने बाबाच्या आदेशाचं पालन केलं. बाईकडे गेले आणि बाईला विचारणा केली, बाई अगं तू कशासाठी रडत आहे? तुझे मुलं बाळ सुद्धा रडत आहे, काहून काय झालं?
त्यावेळेस त्या बाईच्या डोळ्यातून अश्रूचे थेंब पडू लागले आणि सांगू लागली, बाई, आधी 15 दिवस झाले, माझ्या मुलाबाळाच्या अंगामध्ये भयंकर असा ताप आहे.
अरे अरे.
आणि माझ्या अंगामध्ये सुद्धा आहे. डॉक्टर उपचार केला, परंतु समाधान मिळालं नाही. या त्या देवदेवताची पूजा अर्चना केली, परंतु समाधान मिळालं नाही. शंकर भगवंताच्या दर्शनासाठी जात आहोत. येणारे जाणारे पुष्कळ लोक आमच्याकडे पाहतात, पण आम्हाला कोणी मदत करत नाही.
नाही.
असं त्या बाईने गंगारामजी रंभाळला सांगितलं. गंगारामजी रंभाळ बाबाकडे गेले आणि बाबाला सांगू लागले, बाबा, अशी अशी परिस्थिती आहे बाबा त्या बाई. ठीक आहे. मग बाबा काय म्हणतो? गंगारामजी रंभाळ म्हणते, काय बाबा? एक काम करा. म्हणे, कोणता बाबा? बाबा हनुमानजीची फूक मारा आणि प्रत्येकाच्या गालावरती एक एक थापड लावा. मानते की बाबा जुमदेवजी बोलू लागले. बाबाच्या मुखामधून बोलणारा तो एक भगवान होता.
बरोबर.
बाबानं म्हटलं, बाबा हनुमानजीची फूक मारा आणि प्रत्येकाच्या गालावरती एक एक थापड लावा. त्यावेळेस गंगारामजी रंभाळ विचारामध्ये पडले. बाबाच्या लक्षामध्ये आलं. त्यावेळेस बाबा काय म्हणतात, का हो गंगारामजी रंभाळ, कोणत्या विचारामध्ये आहात? काही नाही बाबा. करता करविता भगवान आहे. त्याला काय करायचं आहे, काय घडवायचं आहे, तो घडवणारा भगवान आहे. जेवढं सांगितलं तेवढं काम करा.
बरोबर.
ठीक आहे बाबा. बाबाच्या आदेशाचं पालन केलं गंगारामजी रंभाळने. बाबा हनुमानजीची फूक मारली हातावरती आणि एक एक थापड प्रत्येकाच्या गालावरती लावली. त्यावेळेस क्षणामध्ये दुःख दूर झालं. सगळेजण उठून उभे झाले. सगळेजण उभे झाले आणि बाबाच्या पाया पडू लागले. पण बाबाने कुणाला पाया पडू दिल्या नाही.
नाही.
त्यावेळी बाबाला वाटलं की खरोखर भगवान आपल्या शब्दावरती कार्य करत आहे. आणि त्याच ठिकाणी त्या पर्वतावरती बाबाने सन 1949 साली या मानव धर्माची स्थापना केली. आणि स्थापना करून सन्यानी बाबा परत घराकडच्या दिशेनं निघाले. त्यावेळेस त्या पर्वतावरतून सन्यानी पडणारे जे काही लोक होते, ज्याला आम्ही अदृश्य शक्ती म्हणतो, ते अदृश्य शक्ती त्या बाबाला विनंती करत होते, हे बाबा जुमदेवजी, लई दिवसापासून सनानी बाबा आम्ही तुमची वाट पाहत आहोत, या ठिकाणी आम्ही त्रासून गेलेलो आहोत, कावऱ्या बावऱ्यासारखी तुमची वाट पाहत आहोत. बाबा आम्हाला मुक्ती पाहिजे, बाबा आम्हाला मुक्ती पाहिजे. ते अदृश्य शक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजीला विनंती करायची. बाबानं काय केलं? भगवान बाबा हनुमानजीची फूक त्या हवेमध्ये मारली आणि त्या अदृश्य शक्तीला मुक्ती मिळाली. असे कार्य माझ्या बाबाने या जगाच्या पाठीवरती केले आणि आम्हाला तत्व शब्द नियमाची शिकवण देऊन आमच्या जीवनामध्ये बाबाने परिवर्तन घडवून आणलं. आज आम्हाला ज्या परमेश्वराची प्राप्ती बाबाने केली, त्या परमेश्वराची ओळख बाबाने आम्हाला करून दिली. धन्य ते भगवान बाबा हनुमानजी, धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी, त्यांच्यामुळे आज जिकडं तिकडं भगवंताचे सेवक झाले, बाबाचे सेवक झाले आणि आनंदाने जीवन जगू लागले. म्हणून समोर काय म्हणतो? हो, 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 हो.
करवित्या या करतारान, दिली पोटाला सर्वाला खान, तूच आहे बाबा दयावान. लीला है तेरी अनोखी, ना कोई पहचाने, और महान तपस्वी थक गए, बाबा तेरा तू ही जाने. दर पे आए सवाली अपना हाल सुनाने, और आस लगा के बैठे हैं तेरे सेवक दीवाने. म्हणून आज जिकडं तिकडं बाबाचे सेवक झाले, किती झाले, काय झाले, याची आम्हाला गिनती करता येणार नाही.
नाही.
आणि समोर काय होईल हेही आम्हाला माहित नाही.
बरोबर.
पण समोर काहीतरी घडणार आहे. म्हणून बाबांना म्हटलं आहे, सेवक
जाग जा.
तू अभी जाग जा, आगे तूफान आने वाला.
आने वाला है.
सेवक, तू अभी जाग जा, आगे तूफान आने वाला है. बाबाने त्यावेळेस म्हटलं आहे. म्हणून आम्हाला बाबाच्या तत्व शब्द नियमाने चालायचं आहे, सत्य मर्यादा प्रेमाने बोलायचं आहे आणि हा जीवनाचा भवसागर आखरीपर्यंत पार करायचा आहे. म्हणून म्हणतो, करवित्या या करतारान, दिली पोटाला सर्वाला खान, तूच आहे बाबा दयावान. शाहीर मारुती तुझ्या कृपेनं, शाहीर मारुती तुझ्या कृपेनं झाला जी धनवान हो. जरा भावनेने तन मन धनाने करतो तुझे मी गुणगान हो, करतो मी गुणगान हो. हो, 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 हो. या विश्वाच्या.